पेपरमध्ये आणि सगळीकडं रिसेंटली एक न्यूज तुम्ही बघितली असेल की आरबीआयने नुकताच Repo रेट अर्धा टक्क्यांनी कमी केलेले आहे. आता याचे बरेचसे फायदेही आहेत आणि काही तोटेही आहेत. फायदे काय, तर एक तर इंटरेस्ट रेट्स हे कमी झाल्यामुळं आपल्याला जे काही लोनचे व्याजदर आहेत, मग ते हाऊसिंग लोन असेल, गाडीवरचं कर्ज असेल किंवा जे बिझनेसमन आहेत त्यांनी जे काही कर्ज घेतलेलं आहे त्याचे व्याजाचे दर हे कमी होतील आणि ई एम आय कमी होईल. सो हे झाले फायदे. आता यामुळे होतंय काय, तर आपली जी काही भारताची इकॉनॉमी आहे ती स्पीडीली ग्रो व्हायला मदत होते. आता याचा तोटा कोणाला आहे, तर असे लोक की ज्यांनी डिपॉझिट्स ठेवलेले आहेत, फिक्स डिपॉझिट ठेवलेले आहेत, तर जसे व्याजाचे दर लोनवरचे कमी होतील तसे डिपॉझिट सुद्धा जे काही इंटरेस्ट रेट्स आहेत ते कमी दरानं आपल्याला द्यायला सुरू होईल आणि यामुळं ज्यांचं व्याजावरती अवलंबून उत्पन्न आहे त्यांचं उत्पन्न कमी होईल. आता याच्यात करायला काय पाहिजे, तर आपल्याला ज्या पद्धतीनं हा सिनारिओ चेंज होतोय तशाच पद्धतीनं आपल्या गुंतवणुकीच्या स्ट्रॅटेजी सुद्धा बदलत राहायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला या सगळ्यातून जास्तीत जास्त चांगला फायदा कसा घेता येईल ते बघता येईल.